काय म्हातारी सेवे लागी सेवक झालो, तुमच्या आलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वीर किंवा मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाला कलशस्थानी शोभून दिसणारे महाराष्ट्राचे वैराग्यशील असे तुकाराम महाराज, ज्यांनी 4092 अभंगाचा गाथा तयार केला. नव्हे नव्हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा जीवनामध्ये आल्याच्या नंतर मानवी जीवनाला विचार करायला लावणारा सुंदर असा अभंग आज आपण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरता निवडला. विठाला विठाला. अभंगावरती चिंतन मांडण्यापूर्वी थोडासा अल्प असा पर्याय द्यायचा तो असा की आज किती पुण्यतिथी? तिसरी. लक्ष द्या, तिसरी पुण्यतिथी कैलासवासी भाऊसाहेब साधू शेंडगे आणि त्यांची मुलं आहेत अर्जुन भाऊसाहेब शेंडगे, नवनाथ भाऊसाहेब शेंडगे, परमेश्वर भाऊसाहेब शेंडगे. आणि त्या तिन्ही मुलांनी आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. याचं पूर्व जन्माचं काहीतरी पुण्य असेल म्हणावं लागेल. कारण मी नेहमी सांगत असतो राजू महाराज, मी नेहमी सांगत असतो, तुम्ही सुद्धा काय ऐकलं असेल, पुण्य आज जशी यांची पुण्यतिथी तशी आपली एक ना एक दिवस घातली तर घालायचं लय अवघड आहे. कारण मी नेहमी सांगत असतो, आमच्या पंढरपूरच्या दादाच्या मठामध्ये एक जणाला मी पंगत घाल म्हणून एक वर्ष झालं मागे लागलोय. मोठा बागायतदार आहे तो, म्हणतो महाराज काय नाही घालायचं का नाही, माझ्याकडे भरपूर पैसा आहे, परंतु घालू वाटत नाही, ह्याच्याकरता काय औषध आहे? मी म्हणलं ह्याच्याकरता काय औषध नाही, कारण तुझं पूर्व जन्माचंच पुण्य त्या ठिकाणी शिल्लक नाही. तुका म्हणे होता
पुण्य ज्याचे असल पदरी, पुण्य ज्याचे असल पदरी, पूर्व पुण्य ज्याचे असल पदरी, पूर्व पुण्य ज्याचे असल पदरी.
भाग्यवंता घरी भजन पूजन कुणाच्या बी घरी होत नसतंय, कारण आज त्यांनी तिसरी पुण्यतिथी घातली. याला काय तर पूर्वजन्माचा ठेवा आहे, म्हणून तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. पूर्वजन्माचा ठेवा असल्याच्या नंतर भाव सापडत असतो. आणि अल्पाचा परिहार आपला चालू होता, लगे विषय भटकायला द्यायचं नाही, जागे वेज दारुडा कसा इळभर कुठं का फिरणार, संध्याकाळी मात्र घरी मोक्यावर <laughs> तसं आपण जाग्यावर यायचं. अल्पाचा परिहार देत होतो त्यामध्ये. आणि एवढं पुण्यतिथीचा सोहळा या ठिकाणी त्यांनी साजरा केला. आणि सुप्रसिद्ध तुमच्यातले गायनाचार्य ज्यांचे गोरड जे पाहायला मिळते ते म्हणजे सुंदर आवाज आज गेल्या वर्षी होतो, परंतु यंदा काय त्याने काय दैवी शक्ती लागली काय माहिती. <laughs> सुंदर आवाज असे आमचे राजू महाराज शेंडगे. आणखी तुमचं काय?
राजू महाराज देशमुख.
राजू महाराज, सगळे राजूच महाराज. <laughs> मृदंगाचार्य आहेत आमचे चांगदेव महाराज. कसं का असं पण <laughs> गोड मृदंगाचार्य विनेकरी आहेत. सर्वच या ठिकाणी गुणीजन मंडळी आहात. सर्वांच्या चरणावरती दंडवत आणि कीर्तन रूपे सेवेला प्रारंभ. विठाला विठाला. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंग चार चरणाचा आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार. काही ठिकाणी क्षणोक्षणी शब्द आहे आणि काही ठिकाणी क्षणक्षणा शब्द आहे. दोन्हीचा अर्थ एकच. उदाहरणार्थ सांगतो, सच्यानं वाटीत दूध घेतलं आणि त्यात साखर टाकली, आणि मच्यानं काय केलं, वाटीत साखर घेतली आणि त्यात दूध टाकलं. दोन्हीची चव कशी लागणार आहे? एकच. तसं क्षणोक्षणी आणि क्षणक्षणा दोन्हीचा अर्थ एकच. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार. हाच विचार करा कोणता, तर तरावया पार भवसिंधू. या भवसिंधू संसार सागरातून तरून जाण्याचा विचार करा. कारण हा सागर कसा आहे तर दुःखमूळ आहे. म्हणून कारण आपला हा देह कसा आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. एक ना ते एक दिवस आपल्याला जावं.
देह जाईल जाईल, देह
देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल. आपल्याला एक ना एक दिवस जावंच लागणार आहे. आणि जीवनामध्ये म्हणून तर सांगतो मी, आपल्याला एक ना एक दिवस जावंच लागणार आहे, म्हणून कुणावरती रागाला जाऊ नका. कारण मी एकदा थंडगार माठाला प्रश्न केला, म्हटलं माठा तू कायम थंड असतो? तो म्हटला महाराज मी भूतकाळातही थंड आहे आणि भविष्य काळातही थंड आहे. भूतकाळातही माझी माती आहे आणि भविष्य काळातही माझी मातीच आहे, तर कुणावर गरम व्हायचं? तसं आपल्याला सुद्धा एक नाही एक दिवस जावंच लागणार आहे, तर कुणावर गरम व्हायचं? म्हणून रागाला कुणावरती जाऊ नका. कारण हा देह कसा आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. म्हणून जीवनामध्ये संताचा समागम धरा. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. परमार्थाची तातडी करा. परमार्थ म्हणजे काय सांगू का? अज्ञानरूपी अंधारातून, अज्ञानरूपी अंधारातून ज्ञानरूपी प्रकाशाकडे जर नेणारा कोणता मार्ग असेल तर त्याचं नाव परमार्थ आहे. त्या परमार्थाची तातडी करा. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आणि जीवनामध्ये आपल्या डोळ्यामध्ये धूर भरून राहू नका. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे दोरे भरून राहू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा झाला अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठाला विठाला.